संतोष देशमुखांची हत्या अतिशय निंदनीय आहे. त्या हत्येचा निषेध जेवढा करावा तेवढा कमीच आहे. ज्या पद्धतीनं देशमुखांची हत्या करण्यात आली त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील जनता हळहळ व्यक्त करताना दिसते. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही गरज आहे. पण याच मागणीच्या अनुषंगानं राजकारण समोर आलंय. जातीवाद अजून वाढला. याच पुरोगामी बीडला बिहार म्हटलं गेलं. मुंबईच्या पत्रकारांनी बीड म्हणजे जणू काही चंबळचं खोरं आहे की काय अशी मांडणी केली. Gangs of Wasseypur, gangs of Beed, Beed म्हणजे दहशतीचा प्रदेश अशी नकारात्मक प्रतिमा तयार करून सबंध महाराष्ट्रात भीती पसरवली. जणू याशिवाय बीडची दुसरी ओळखच नाहीये. आणि या जिल्ह्यातील सामान्य लोकांबरोबरच सर्वाधिक होरपळले ते न्यूज चॅनलसाठी काम करणारे बीडचे स्थानिक पत्रकार. अक्षरशः बीडचे स्थानिक पत्रकार सामूहिक राजीनामा देणार अशी देखील चर्चा रंगली आहे. बीडमधील स्थानिक पत्रकारांच्या नेमक्या भावना काय आहेत, त्यांच्यावर राजीनामा देण्याची वेळ का आली आहे? जिल्ह्यातीलच सामाजिक विश्लेषक आणि पत्रकार भागवत तावरे यांनी मुंबईच्या बूमवाल्यांवर कशा पद्धतीने ताशेरे ओढलेत, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत महाराष्ट्र भूमी. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी, पण त्या आडून कुणी बीडची बदनामी करू नये. मंत्री पंकजा मुंडे असं बोलताना पण अनेकदा पाहिलंय. हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीच व्हावी ही माझी भूमिका आहे. या किंवा इतर प्रकरणात माझ्यावर आरोप होत आहेत, ठीक आहे, वैयक्तिक बदनामी करा, अशा घटना सर्वत्र घडत असतात, पण वैद्यनाथाच्या परळीची आणि बीडच्या मातीची बदनामी करू नका असं मंत्री धनंजय मुंडे देखील म्हणतायत. walmik karad या दोघांच्याही जवळचा असल्याने मुंडे बहीण भाऊ असं वक्तव्य करत असतील असा आपण एका बाजूला तर्क लावू शकतो, पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर त्यांचं बोलणं योग्य देखील आहे. कारण यात बीडमधील स्थानिक आणि जिल्ह्याबाहेर राहणाऱ्या लोकांना खरंच त्रास होतोय. मागील दीड महिन्यांपासून कोणतीही न्यूज चॅनल लावा, बीड शिवाय बातमीच नाही. मुंबईचे बुमवाले जोरात, मात्र बीडमधील सामान्य जनता कोमात गेल्याचं चित्र निर्माण झालंय. व्ह्यूज आणि टीआरपीचा व्यापार करताना बुमवाल्या मीडियानं बीडची अस्मिता विकली. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींवर कारवाई झाली पाहिजे, मात्र बीडचा बिहार केलाय असं म्हणत जिल्ह्याची बदनामी करणं चुकीचं आहे. आम्ही जेव्हा मुंबई पुण्यात जातो तेव्हा लोक आमच्याकडे आता वेगळ्या नजरेने बघतायत. लोकप्रतिनिधी हा समाजाचा चेहरा असतो आणि या लोकप्रतिनिधींना जिल्ह्याची बदनामी करणं योग्य नाही. याचा परिणाम आपल्या दोन तीन पिढ्यांना भोगावा लागेल असं म्हणत गेवराईचे आमदार विजयसिंग पंडित यांनी अप्रत्यक्षरित्या सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलाय. लोकप्रतिनिधींवरच अशी वेळ येत असेल तर सामान्य जनतेला किती मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय आणि भविष्यात द्यावं लागेल याचा विचार होणं आज गरजेचं आहे. मुंबईतून आलेल्या पत्रकारांनी बीडचं चित्र बिहारपेक्षाही भयंकर असं रंगवलंय, पण आता पळ काढल्यानंतर हे सर्व पाप स्थानिक पत्रकारांच्या माथी फोडलं गेलंय. बीडमधील सामाजिक कार्यकर्ते देखील स्थानिक पत्रकारांना जाब विचारताय. त्यातच बीड ते मस्साजोग सतत प्रवास करणाऱ्या पत्रकारांना कंपनी पैसेही देत नाही. वरतून लोकांच्या नजरेत दुश्मन ठरत असल्यानं स्थानिक पत्रकार तणावात आहे. निगेटिव्ह बातम्यांना आमचं नाव का लावताय असा संतप्त सवाल स्थानिक पत्रकार विचारताय. यापूर्वी अगदी मेहनत करून बातमी पाठवली तरी नाव लागत नव्हतं, पण आता मात्र न पाठवलेल्या बातम्यांनाही नाव लागत असल्यानं बीडमधील पत्रकार हैराण झालेत. मीडिया ट्रायलमुळे काम कसं करायचं हा प्रश्न स्थानिक पत्रकारांना सतावतोय. एकीकडे मराठा आणि ओबीसी वादाने लोक धमक्या देत आहेत, तर दुसरीकडे ऑफिसकडून सतत बातम्या पाठवण्याचा दबाव, यामुळे त्यांची चांगलीच फजिती झाली. मुंबईच्या बूमवाल्यांनी लावलेल्या आगीत बीडचा पत्रकार होरपळतोय. काहींनी तर आमची अडचण असल्याचं ऑफिसला स्पष्टपणे कळवलंय. सगळ्यांनी सामूहिक राजीनामा द्यायचा का या प्रश्नावर स्थानिकचे पत्रकार खलबत्ते करत असल्याचं बोललं जात आहे. यावर बोलताना बीडचे स्थानिक पत्रकार आणि सामाजिक विश्लेषक भागवत तावरे म्हणतात, खून राहिला बाजूला आणि भलताच वाद बीडच्या बोकांडीवर आणून बसवलाय. घटनेआडून जिल्ह्याची अस्मिता, जिल्ह्याचा सलोखा कसा जळून खाक करायचा हे मीडियाकडून शिकावं. ते बूम आहेत का टेंभे असा संतापजनक सवाल पत्रकार तावरे उपस्थित करतात. मिलिंद भागवत यांनी नुकतीच पत्रकारिता सोडली, कुणास ठाऊक का? पण याच उबग येणाऱ्या उतावीळ सनसनीखोर पत्रकारितेच्या पद्धतीमुळे तर ते मीडियापासून दूर झाले नसावेत ना, अशी शंका येते. बीड जिल्ह्याच्या बदनामीमुळे इथं कोणतेही प्रकल्प येणार नाही, उद्योग उभा राहणार नाही, व्यापाऱ्यांना आजच त्रास होतोय, जिल्ह्यात कोणी यायला तयार नाही, जे आलेले होते ते पळून जात आहेत. बीडला मुलगी देताना किंवा बीडची मुलगी करताना आज लोक गांभीर्यानं विचार करतायत. जिल्ह्यातील लोकांना बाहेर ओळख सांगताना सुद्धा लाज वाटते. एक बूम भेटत नव्हता, आता पाच पन्नास दांडके तोंडासमोर पाहून जिभल्या चाटणाऱ्या सरकारी नेत्यांना बूमवाल्यांनी कोलीत दिले. नेत्यांना वाटलं आपण टीव्हीवर दिसतो, कुणाला वाटलं आपण राज्याचे नेते झालोय, कुणाला वाटलं जिल्ह्याचे, कुणाला वाटलं जातीचे. सर्वांनी स्वतःचे गोल सेट केले आणि ते मिळवले सुद्धा. यात मीडियाचे लोक देखील मागे राहिले नाहीत. क्राईमच्या घटना सर्वत्र घडतात, बीड जिल्ह्यातही घडतात. मात्र याला रोखण्याचं काम पोलीस प्रशासनाचं आहे, शासनाचं आहे. याच्यावरती काम झालंच पाहिजे ही आमचीही मागणी आहे. मात्र बीडला बिहार म्हटल्यामुळं जिल्ह्याचा जो नकारात्मक दृष्टिकोन उभा राहतोय त्याबद्दल खंत आहे. त्यामुळे आता बस करा, थांबवा. जिल्ह्यात कित्येक चांगल्या गोष्टी आहेत त्या दाखवा जरा. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची माहिती द्या, विश्लेषण करा, पण जिल्ह्याची बदनामी थांबवा, असं भावनिक आवाहनही पत्रकार भागवत तावरे यांनी मुंबईच्या बुमवाल्यांना केलंय. राजकीय नेते असोत की टी आर पी आणि व्ह्यूजसाठी न्यूज बनवणारे मुंबईचे बुमवाले, संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा, पण त्याआडून जिल्ह्याची बदनामी थांबवा हे आव्हान योग्य वाटतंय का? जिल्ह्याची बदनामी खरंच कोण करतंय? याचे गंभीर परिणाम येथील लोकांना खरंच भोगावे लागतायत का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.